आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे भगवान विश्वकर्मा जयंती समाज बांधवांच्या वतीने प्रतिमा पूजन करून साजरी करण्यात आली. सरपंच सुनंदा गांगुडे व संजय गांगुडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आला. जुनी शेमळीत दुसऱ्या वर्षीही विश्वकर्मा जयंती उत्साहपूर्ण वातावरणात ग्रामस्थांच्या सहकार्याने साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या हस्ते भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महेंद्र सोनवणे, संजय आहिरे, सुनील पवार यांच्या सहपत्नीक सामूहिक भगवान विश्वकर्मा आरती करण्यात आली. यावेळी गोकुळ गांगुर्डे, पोलीस पाटील सूर्यभान शेलार, मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, सागर शेलार, संदीप बच्छाव, भाऊसाहेब गांगुर्डे, साखरचंद बच्छाव, दादा बागुल, सागर बच्छाव, श्रीराम वाघ, राजेंद्र देवरे, दिनेश बच्छाव, दीपक बच्छाव, विकी बच्छाव, शरद शेलार, अमोल शिरसाट, सचिन बोरसे, बबलू बागुल, बन्सी मिस्त्री, अशोक मल्ले, दिलीप पवार, कल्पनाताई शेलार, मंगलाबाई सोनवणे, अनिता सोनवणे, सुरेखा आहिरे आदींसह ग्रामस्थ महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार व कार्यक्रमाचे आयोजक महेंद्र सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.